नदीला महापूर आला आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. आज शेतकरी हा जगाचा पोशिंदा मानला जातो. आज शेतकऱ्यावर ही वेळ येत असेल, रस्त्यावर बसायची येत असेल. आज तुम्ही पाहत असाल, एक मिनिट विशाल पलीकडे सरक. आज या ऊसाची परिस्थिती बघा तुम्ही. ह्या ऊस नदीच्या पुराचं ऊस जावलेला आहे. ही ऊस आता कारखान्याला जाते ना, वाळून चालले. म्हणजे ही शेतकऱ्यांनी घामाने 17 महिने ऊस जपला, त्यांनी इतकं कष्ट करून तर आज या ऊसाची अवस्था होत असेल तर शासनाने ताबडतोब हेक्टरी 50,000 आणि कर्जमाफी द्यावी, ही महत्वाची आमची मागणी असेल. आज तुम्ही पाहत असाल उपळायचं पण आमच्या थोरल्या उपळायची कोल्हे साहेब तुम्हाला एक विनंती करतो नायब तहसीलदार साहेबांना की त्यांचं जे अतिवृष्टीचं मे महिन्यातलं सगळीकडे पैसे मिळाले, उपळायचंच पैसे फक्त मिळाले नाहीत, बरोबर आहे का? उपळायचे पैसे मिळाले नाहीत. आम्हाला फक्त दोन शब्द तुम्ही सांगितले तर बरं होईल याच्यावर.
हॅलो, मे महिन्यातले 639 लोकांची eKYC राहिलेले आहे. त्यात तुमच्या गावातले काय असेल तर येऊन यादी बघा. eKYC करून घ्या, पैसे शासनाकडून जमा होते, आपल्या स्तरावर पैसे येत नाहीत. eKYC करून घ्या राहिले लोकांचे. नाही नाही, eKYC अहो आमदारांनी नाही मंत्र्यांनी सांगून eKYC तुम्हाला करावं लागते वैयक्तिक. तुम्ही eKYC नाही केली तर त्याचा मुख्यमंत्र्यांनी सांगून सुद्धा उपयोग नाही.
थांबा. ओ साहेब, एक मिनिट खाली बसा तुम्ही, सगळे खाली बसा. ऐका, एक एक जण बोला. ओ दादा तुम्ही बोला आणि दोन शब्द बोला.
VK नंबरची यादी तुम्ही प्रसिद्ध केली नाही, KYC कशाची करायची?
काय झाले साहेब, उपळायचे पैसे सुटले नाहीत, त्याच्यामुळे साहेब काय झाले, शेतकऱ्यांचं अतिवृष्टीचं मे महिन्यातल्या बाकीच्या ठिकाणी सुटले, तर ह्या उपळायचं सुटले नाही आणि त्यांचं काय झालंय, पीकी नंबर निघत नाही म्हणून यादीच नाही. ती काय तर साहेब आम्हाला तेवढं करावं. आणि एक सांगतो, आज शेतकऱ्या आणि बघा उपळायचे काय चिचगाव टिकडी तिथली एक यादी राहिलेली आहे आणि पापण्याची एक, म्हणजे 3-4 गावाचे आमचे मे महिन्याचे पैसे सुटायचे राहिलेले आहेत. आणि एक साहेब सांगतो तुम्हाला, आता सरकारने कर्जमाफी हेक्टरी 50,000 आणि आता जी तुमचा VK number काय जी चालू आहे त्याला साहेब शेतात गेल्यानंतर जिथं जी पीक आहे त्याचा पंचनामा करा, पण तसल्या उतार्यावर तुमचा पीक पाण्याची नोंद नसावी, तसली आट घालू नका, बरोबर आहे का? आट घालू नका साहेब, आमच्या अजून येते.
ऐका ऐका ऐका, आठ घालायला काय मुख्यमंत्री नाही मी, ती शासन स्तरावरच्या गोष्टी आहेत त्या. उगाच तुम्ही काय तर भाषण करायचे, मी होय मला त्याला अर्थ नसतोय. काय हे शासन जे ठरवल त्याप्रमाणे होईल सगळं.
आणि सरसंगट आता लास्ट बोलतो मी आणि भाषण आपलं उरकतो घेतो. सरकार आज जी शेतकऱ्याची पंचनामा येतं त्याला सर्व कोण शेतकरी आमचा राहता कामा नाही, सरसकट पंचनामा करावं. कुठल्या शेतकऱ्याचा पंचनामा राहिला म्हणून कळलं. आणि एक सांगतो, आम्हाला पाडव्याच्या पर्यंत आम्हाला हेक्टरी 50,000 आणि कर्जमाफी झाली पाहिजे, अन्यथा आम्ही आज ह्या आंदोलन तुम्हाला सांगू इच्छितो, आम्ही पाडव्याला सर्व ट्रॅक्टर घेऊन तहसीलवर मोर्चा, ट्रॅक्टर मोर्चा करणार आणि आपलं आंदोलन.
हे आंदोलन संपल्यानंतर उपळा बुद्रुकचे जे शेतकरी आहेत त्यांनी तहसील कार्यालयापाशी जायचं, साहेबांपाशी ते म्हणतात यादी दाखवतो, यादी बघितल्याशिवाय कोणीही उपळायला जायचं नाही.
साहेब, मुख्यमंत्री.